महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. थोरल्या भावाशी असलेल्या पूर्ववैमनस्यातून सहा तरुणांनी त्याच्या 19 वर्षीय लहान भावाचं अपहरण करत लोखंडी रॉडनं त्याला मारहाण करून खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. प्रतीक सदाफळ असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. ही घटना गणेशनगर या ठिकाणी घडली. पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह कारच्या डिकीत टाकून आणत सिन्नर शिर्डी महामार्गावर सामाजिक वनीकरणाजवळ रस्त्याच्या कडेला तो फेकून दिला. सोमवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास ही घटना उघडकीस आली आहे. अधिक माहितीनुसार प्रतीक याचे शनिवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास गणेशनगर येथील निर्मळ हॉस्पिटल समोरून अपहरण करण्यात आले. त्याला संशयितांनी सिल्वर रंगाच्या कारच्या डिक्कीत टाकून लांबवर नेत लोखंडी रॉडनं वार करत त्याचा खून केला. त्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं मृतदेह कारच्या डिक्कीत टाकून सिन्नर तालुक्यातील मुसळगाव शिवारामध्ये वनीकरणात नालीच्या पायथ्याशी टाकून दिला. सोमवारी या परिसरात शेळ्या चारणाऱ्यास सकाळीच 9 वाजण्याच्या सुमारास रस्त्याच्या कडेला हा मृतदेह दिसल्यानंतर त्यानं मुसळगाव पोलीस पाटलांना या संदर्भात माहिती दिली. दरम्यान या प्रकरणी मयत प्रतीकचा भाऊ रितेश सदाफळ यानं MIDC police ठाण्यात भावाचा खून झाल्याची फिर्याद दिली आहे. दिलेल्या फिर्यादीवरून संशयित प्रशांत उर्फ बाबू जाधव, अक्षय पगारे, चंदू तहकीत, ओमकार रोहम, प्रवीण वाघमारे आणि सोनू पवार या सहा संशयितांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. रितेश सदाफळ आणि संशयित आरोपी असलेल्यांमध्ये गेल्या काही दिवसांपासून वाद होते. हे सहाही जण रितेशच्या मागावर होते. त्याचा लहान भाऊ प्रतीकचं अपहरण केल्यानंतर रितेश आपोआप जाळ्यात येईल, तिथेच त्याचा खून करायचा असा संशयितांचा प्लॅन होता. मात्र रितेश त्या प्लॅनमध्ये फसला नाही. परिणामी राग अनावर झाल्यानं संशयितांनी प्रतीकचा खून केला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.